अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदेला न्याय मिळवण्यासाठी मोर्चा काढला गेला. उरणमध्ये यशस्वी शिंदेच्या हत्येनंतर हा मोर्चा काढला गेला. अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे हिला न्याय मिळवून देण्यासाठी उरणकरांनी मोर्चा काढला होता. आरोपीला अटक करून फाशी देण्याची मागणी यावेळेस केली गेली आहे. नवी मुंबईतील एकोणतीस गावांमधील नागरिकांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता.
संवेदनशील आणि संतापजनक घटना जी आहे ती काही दिवसांपूर्वी जी आहे ती घडलेली आहे. आमची ताई अक्षता म्हात्रे जी बेलापूरला स्थायी होती, तिच्या घरच्यांकडून तिला त्रास झाला. त्यानंतर मंदिर ज्या ठिकाणी आश्रय घ्यायला त्या ठिकाणी गेली होती त्या ठिकाणी पुजाऱ्यांच्या वतीने तिच्यावर बलात्कार करण्यात आला, त्याच्यानंतर हत्या करण्यात आली आणि त्यानंतर जे आहे आरोपींना पकडलं देखील आलेलं आहे, परंतु कुठेतरी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हा खटला जो आहे तो दाखल व्हावा यासाठी जे आहे सर्व आम्ही समस्त या ठिकाणी नवी मुंबईकर असतील किंवा मग इतर पाच जिल्ह्यातले जे लोक आहेत त्या ठिकाणी आम्ही आक्रोश आंदोलनासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
बावीस वर्षीय यशस्वी शिंदेची लव जिहाद उरण येथे दाऊदच्या शागिर्दांनी हत्या केली. यशस्वीला फसवलं, पळवलं आणि क्रूर हत्या. लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद आता अति झाले आहे.